कुणाल कामरा याच्यावर गुन्हा दाखल करून अटक करा, वैजापूरमध्ये शिवसेनेची मागणी. कुणाल कामरा यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केले. या कारणामुळे वैजापुरात आमदार रमेश पाटील बोरनारे यांच्या आदेशानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर निदर्शन करून तहसीलदार सुनील सावंत यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, साबेर खान, बाबासाहेब जगताप, खुशालसिंग राजपूत, डॉक्टर राजीव डोंगरे, राजेंद्र साळुंके, पारस घाटे, श्रीराम गायकवाड, श्रीकांत साळुंके, आमिर अली सह संगीता बोरनारे, सुलभा भोपळे, सुप्रिया व्यवहारे, ज्योती टेकेसह सर्व शिवसैनिक उपस्थित होते. योगेश झालटे साहेब, पोलीस स्टेशन वैजापूर यांच्यातर्फे वैजापूर टी व्हीला वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.